अतिशय नाविन्यपूर्ण कल्पनांनी सजलेल्या महत्त्वपूर्ण अशा अजय महिला शक्ती संमेलनाचा जिल्ह्यातील जवळपास 1300 महिलांनी लाभ घेतला. याप्रसंगी सायंकाळी जल्लोषात संमेलनाचा समारोप करताना महिला भावविभोर झाल्या होत्या. स्थानिक खंडेलवाल महाविद्यालयाच्या पद्मानंद सभागृहामध्ये रविवार दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी सकाळी 9:30 ते दुपारी 3 या वेळेत संपन्न झालेल्या अजय महिला शक्ती संमेलनात प्रमुख अतिथी म्हणून उद्योजिका स्नेहल ढवळे या प्रामुख्याने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ता पूर्वा थोरात यांनी ओजस्वी वाणीत महिलांना मार्गदर्शन केले. संमेलनाला विदर्भ समन्वयक मीराताई कडबे यांनी मार्गदर्शन केले. संमेलनाच्या आयोजिका आरती लड्ढा तर सहसंयोजिका सरिता शर्मा, कांचन हरणे, सुजाता मुलमुले, मूर्तिजापूर व कोमल चिमणकर तेल्हारा ह्या होत्या. चित्रा बापट व लता केडे प्रमुख मार्गदर्शक होत्या. प्रत्येक स्त्री विशिष्ट असून तिच्यात काही विशिष्ट गुणांचा समुच्चय असतो. या गुणांना ओळखण्यासाठी, त्या गुणांना वाव मिळण्यासाठी आणि त्या गुणांच्या मदतीने स्वतःचा, समाजाचा आणि देशाचाही आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक विकास साध्य करण्याची गरज आहे. महिलांना यासाठी एकत्र करण्यासाठी आणि त्यांना भक्कम व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने देशभरात आयोजित करण्यात आलेल्या जवळपास 400 संमेलनापैकी एक महत्त्वाचे संमेलन अकोला शहरात यशस्वीपणे पार पडले. MCN news मराठीकरिता संदीप सोळंके, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
इंजिनियर झालो, डॉक्टर झालो, शिकायला लागलो, त्याआधी आपल्यातल्या स्त्रिया कुठेच नव्हत्या का? हे अगदी चुकीचं आहे, कारण हे आपल्या शिक्षणाने आपल्याला, आत्ताच्या शिक्षणाने आपल्याला सांगितलेलं आहे की फेमिनिझम हे आपल्यात नाही. स्त्रिया लाजना बुजणाऱ्या, घरात काम करणाऱ्या, स्वयंपाकघरापुरताच मर्यादित असणाऱ्या स्त्रिया आपल्या भारतात आहेत, होत्या. तर thanks to European civilisation की आपण बाहेर पडलो. हे सपशेल खोटं.